छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर संभाजी महाराज की. दिलेली म्हणजे गडाची पूर्ण माहिती आहे. तर बघू शकता तुम्ही <clears throat> काय काय गडावर कुठं कुठं काय काय
सेनापती
वारवाच आहेत का नाही?
काय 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 हो, वाढवायचं आहे, वाढवायचं आहे.
व्ह्यू वारवाच आहेत का? मग ते घे मला.
बस काय भेंडे हो, तुला घेतो घे.
घे हो.
परत एकदा वादळवारा चॅनल सोबत आलेलो आहे. तर आता आम्ही आलेलो आहेत कुठं?
तर नमस्कार मंडळी, मी Akshay Patil 0416. तर गाईज आपण आलेलो आहेत आता म्हणजे एक दुर्ग आहे, तर दुर्ग बघण्यासाठी आलेलो आहे. दुर्गाचं नाव काय?
आगोंडा फोर्ट.
आगोंडा फोर्ट म्हणजे आगोंडा दुर्ग, त्या दुर्गाचं नाव आहे. तर गाईज बघू शकता जेव्हापासून आपल्या त्या किल्ले थांबलेले ते आतापासून आपण किल्ला एक
अशाच मेहनत करा ना, असा ट्रिपा करा.
हा.
या वर्षी आमचा टार्गेट आहे ते कमीत कमी 25-30 ऑर्डर मारायच्या, बरोबर ना?
बाबा बाबा बेंगलं हो बेंगलं. तर काय चला आता जाऊ आपण.
उल्हासनगर आम्हाला गाजवायचं आहे गेल्या वर्षी यापेक्षा.
तर काय बघू शकता आम्ही आता आहे ना लिंबू सोडा पिवायला आलो, कारण की उन्हामध्ये डिहायड्रेशन व्हायला नको म्हणून, कारण की आम्हाला आता गडावर जायचं आहे. तर चला घेतला आपण लिंबू सोडा. काय तर बघा मंडळी, ओपनिंग म्हणजे किती असते आणि क्लोजिंग किती टाईम आहे, किती वाजेपर्यंत चालू राहील, किती वाजेपर्यंत बंद राहील. 9 वाजता चालू होते आणि 5:30 वाजता बंद होते. तर चला जाऊ आता आतमध्ये. ही एंट्री आहे बघा, तिकीट घर, तिकीट घर इकडे आहे. तर काय बघू शकता बघा, ही सगळी आमची मंडळी चालली. हा काय फोर्टला? हो, फोर्ट असा असा. हा मग चालेल, चला सर. गाईज आपण चाललो दुर्गा बघायला. दुर्गा बघायला आपली पब्लिक बघा किती आहे. बघा आपलं पब्लिक.
इथं आपले ते लोक
नाही नाही, तू का मी नाही दिसत समोर समोर. इथं पिण्याचं पाणी आहे, चला जाऊया पुढे. पहिले पाणी बघायला भेटते. हे मस्ती नको करू.
झोपा उरवतून झोपा.
स्माईल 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 व्हिडिओ ठेवायचा अक्षय टाकील आपलं सगळं माहिती आहे.
वरती वरती. अक्षयदा अक्षयदा अरे मग असा तुला व्ह्यू वारवाचा आहेत का नाही?
<laughs> फोटो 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 इथं राहा लाईन.
तुला व्ह्यू वारवाचा आहेत का नाही?
काय काय काय?
व्ह्यू वारवाचा आहेत काय?
हो वाढवायचं आहे, वाढवायचं आहे.
सबस्क्राईब मग हे मला
बस काय भेंडे. हो तुला घेतो घे मोठी. तर काय बघा इथं आता फोटो काढा थांबले सगळे जण. तर चला बसून घ्या, लवकर बसून घ्या. ऑल बसा ऑल. <laughs>
अक्षय, ही टेकडी आहे ना जी गोव्यामध्ये जे युद्ध झाला होता ना, त्या टायमिंगचा आहे. युद्ध सक्सेस जेव्हा झाला ना युद्ध त्यांचा, तेव्हा ही टेकडी बांधण्यात आली. हे आम्ही हां महाराजांच्या, आणि हे आमचे सगळे महाराजांचे मावळे आहेत.
म्हणजे महाराजांच्याच बद्दल आहे ते.
ते आता इथं हा इथलं सर्व निरीक्षण करणार, काय काय कुठं काय ते बघणार, परत परत दुसरा प्रवास करणार.
हां ओके ओके. तर धन्यवाद राजा दादा, आपल्याला जरा माहिती दिलेली आहे. म्हणजे जेव्हा आपले महाराज इथं होते ना तेव्हा त्या युद्ध केलेला, ते युद्ध इथं सफल केला त्यांनी आणि नंतर ती टेकडी बांधलेली आहे. तर बघू शकता तुम्ही ती टेकडी तिथं बांधलेली आहे आणि नंतर मग ती टेकडी बांधून आणि आता आम्ही ती टेकडी बघण्यासाठी आलेलो आहेत. तर पूर्ण गडाचं आम्ही निरीक्षण करणार आहेत सगळेजण. तर बघा.
Okay okay yes. Chhatrapati Shivaji Maharaj की
धर्मवीर संभाजी महाराज की.
सियावर रामचंद्र की.
भारत माता की.
तर बघा नमस्कार मंडळी, आता इथं आहे ना पूर्ण दुर्ग आहे ना, आपल्या दुर्गाची पूर्ण माहिती दिलेली आहे, म्हणजे गडाची पूर्ण माहिती आहे. तर बघू शकता तुम्ही <clears throat> काय काय गडावर कुठं कुठं काय काय.
बघा, वर्ष 1510 मध्ये सेनापती आपसुदी अब्दुल करगुदा आणि बंदरगाव नदी के साथ गोवा पुराने को बीजापुर के सुल्तान के साथ भी मिल लिया.
इसलिए गाँव में आए रहता है.
गोवा पोर्तुगाल.
<laughs> तर काय बघू शकता इथे तिकीट चार्ज करतात, पण आता कोण नाही इथं आणि इथं एंट्री आहे. तर चला एंट्री मारू, चला
आम्ही चालू, आमचा इकडे झोपलो आहे.
झोपलो. <laughs> तर काय बघू शकता काय खळडकला खजूर हे खजरांच्या लाद्या काय.
खजरांच्या लाद्या हो या.
तर काय बघू शकता खजरांच्या लाद्या. आणि इथं पूर्णपणे निरीक्षण करा, पूर्णपणे माहिती बघा.
इकडे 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 दाखव.
नमस्कार गायस, मी तुमचा लाडका धीरज म्हात्रे परत एकदा वादळवारा चॅनल. तुम्ही पाहू शकता आता आम्ही आलो फिरायला शिवस्पर्श गोव्यामध्ये. बघू शकता तुम्ही किल्ला किल्ला पण किल्ला बघू शकता कसा आहे.
किल्ल्याचं नाव आगंदा.
तर तुम्ही बघू शकता कसा आहे. आता आम्ही पुढं जाणार आहे, बीचवर जाणार आहे, तेव्हा पण तुम्हाला खूप सारी मजा दाखवणार आहेत, कशी धमाल करताव काय करताव.
तर मार्केट
त्यानंतर मार्केटमध्ये पण दाखवू काजूची कशी हेराफेरी करताव ते आम्ही.
<laughs>
बाकीचा काय असेल ते काजूच्या हेराफेरीमध्ये भेटू.
चालेल चालेल.
ठीक आहे.
तर बघा ही बघा ही चिमणी बांधलेली आहे. जेव्हा आपले महाराजांनी इथं जे युद्ध घडलेला त्या युद्धामध्ये आपण म्हणजे <clears throat> आणि इथं बघा माहिती दिलेली आहे. मुख्य योजना उपरी किल्ला, किल्ला हा शब्द नाही वापरतात ना, किल्ला वापरतात इथं. तर जाऊ द्या मंडळी, बघा तर इथे पूर्ण दुर्ग आहे ना, ते पूर्ण माहिती आहे दुर्गेची. तर चला आता जाऊ आपण पुढं. माझ्यासोबत आहे अजय. तर म्हणजे आम्हाला कोण गाईड करायला कोण नसतं, जेणेकरून आम्हाला जेवढं माहिती होईल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आता जाऊ आपण पुढं. तर आम्ही पहिले हे बघा आमची पूर्ण अर्धी मंडळी वरती गेलेली आहे, वरतून वरतून चालली तिकडं.
आणि
तर पहिले आम्ही जाऊ तिकडं, इकडं जातो ना,
डायरेक्ट वरती जाऊ, मग चल वरती डायरेक्ट
मग वरती जाऊ डायरेक्ट, नंतर इकडे येऊ. तर काय आम्हाला पहिले जायचं होतं इकडे, पण इकडनं आम्ही चाललो इकडं.
काही वरून खूप भारी नजर दिसतो.
तर चला आपल्याला नजाराचा
भारी ते
तर काय समजू शकता इथे आहे ना पावसामध्ये चढायला लय मुश्किल आहे. हा बघा काय नजारा दिसतं.
औषध आहे.
इकडे पण असंच काहीतरी आहे महाराजांच्या काळातला.
काय
एकदम.
तर काय आता अशा प्रकारे आपण आलेले आहेत आगोंडा फोर्टला आलो आहेत आणि बघूया इथं आता भेटलेले आपल्याला गर्गा बॉईज, त्यांच्यासोबत आहे अमरदा. पण गाईड कोण करणार आहे माहीत नाही, तरी पण आपण पहिले यांना विचारूया.
कुणाल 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 कुणाल
तर गाईज तुम्हाला कसं वाटतं इथं आलं तुम्ही? आपला महाराजांचा एक दुर्ग आहे आणि महाराजांच्या दुर्गावर तुम्ही आलात, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतं.
चला.
चालू केलेस?
या सगळं.
चला पुढे या.